नमस्कार, saanvi's healthy recipe आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चटपटीत अशी ओली भेळ. अगदी गाडीवर मिळते तशी भेळ घरच्या घरी कशी बनवायची हे मी आज दाखवणार आहे. चमचमीत अशी भेळ बघून नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. चला तर मग बनवूया अगदी गाडीवर मिळते तशी चमचमीत अशी ओली भेळची रेसिपी. भेळ बनवण्यासाठी इथे मी तीन कप मुरमुरे घेतलेले आहेत. तीन कप मुरमुऱ्यामध्ये चार लोकांसाठी भेळ तयार होते. भेळ बनवण्यासाठी लांब आणि खरबरीत असा मुरमुरा घ्यायचा आहे. भेळमध्ये घालण्यासाठी अशा प्रकारचा फरसाणा घ्यायचा आहे, ज्यामध्ये शेंगदाणे, वाटाणे तसेच खारी डाळ असते, तसेच चवीला तिखट असतो. आता यामध्ये अगदी बारीक चिरलेला मीडियम साईजचा कांदा घालायचा आहे. कांद्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच एक लहान आकाराचा टोमॅटो अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो चिरत असताना त्याच्यातील बिया काढून टाकायचे. त्यानंतर हिरवी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचे. त्यानंतर एक छोटा चमचा चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाला घातल्यामुळे चटपटीत अशी चव येते. अगदी चिमूटभर हळद घालायचे. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. इथे मी अगदी पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालत असताना थोडंच घालायचं आहे, कारण चाट मसाला तसेच फरसाणा यामध्ये मीठ असतं. मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाले आणि फरसाणा अगदी व्यवस्थित मिक्स होईल. हे सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा आहे. चिंचेचा कोळ बनवण्यासाठी थोडीशी चिंच पाण्यामध्ये भिजत घातली होती. चिंच व्यवस्थित भिजल्यानंतर त्याचा गर काढला. चिंचेचा गर असलेल्या पाण्यामध्ये थोडासा गूळ, अगदी चिमूटभर चाट मसाला आणि अगदी थोडंसं लाल तिखट घालून त्याला चकाकी येईपर्यंत शिजवून घेतलं. कोळ बनवत असताना जास्त पातळ ठेवायचा नाही, थोडासा घट्टसरच असला पाहिजे. तुमच्या आवडीनुसार कोळ मिक्स करायचा आहे आणि सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी नायलॉन शेव घालायची आहे. पुन्हा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच सर्व करायचे. चिंचेचा कोळ घातल्यानंतर भेळ जास्त वेळ ठेवायची नाही, ती मऊ पडते. आता भेळ तयार झालेली आहे, लगेचच सर्व करूया. भेळ सर्व करत असताना प्लेटमध्ये सुरुवातीला भेळ घालायची आहे. भेळ घातल्यानंतर वरून थोडीशी नायलॉनची शेव घालायची, तसेच थोडासा बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालायची. तुम्हाला जर आवडत असेल तर तळलेली हिरवी मिरची देखील तुम्ही घालू शकता. इथे मी हिरवी मिरची देखील घेतलेली आहे. घरी एखादी छोटीशी पार्टी असेल तर अशा प्रकारची भेळ नक्कीच बनवा, त्यामुळे पार्टीची रंगत आणखीनच वाढेल. ओली भेळची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.